श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत विष्णु सहस्त्रनाम वाचनाचे फायदे. तर चला चालू करू आपण. तर मित्रांनो, दर बुधवारी चार वेळा विष्णु सहस्त्रनाम म्हटले तर आपल्या सर्व पितरांना सद्गती मिळते. नियमित रोज बारा वेळा विष्णु सहस्त्रनाम सहा महिने म्हटले तर आपले सर्व प्रारब्ध नष्ट होते. तसेच कीर्ती अमावस्या किंवा मोक्ष प्राप्त होते, म्हणजेच भक्ती व मुक्ती दोन्ही प्राप्त होते. पंधरा हजार वेळा विष्णु सहस्त्रनाम म्हटले तर एक विष्णू याग केल्याचे फळ मिळते, असे श्री महाराज वरिचत भागवतांचे म्हणले आहे. एकादशीच्या रात्री बारा वाजता स्नान करून विष्णूपुढे राम, बालाजी, पांडुरंग, कृष्ण फक्त नरसिंह नको, तुपाचा दिवा व उदबत्ती लावून विष्णु सहस्त्रनामाचे बारा पाठ बारा एकादशीला केले तर साक्षात भगवंताचे दर्शन होते. चाळीस दिवसांचा रोज बारा वेळा नियमित पठणाने अशक्य गोष्टी शक्य होतात. सहस्त्रनामांनी अर्चना अथवा तूप किंवा तुपावलेले तिळांनी विष्णु सहस्त्रनामांनी हवन केले तर अतिशय उत्तम अनुभव घेतात. बालक कृष्णपणाला तुळशी अर्चना करून मुलांकडून रोज एकदा विष्णु सहस्त्रनाम म्हणून घेतले तर त्याचे उच्चार स्पष्ट व शुद्ध होण्यास मदत होते. श्री तुळशीचे पाने त्यांनी चावून खाल्ली तर त्याची बुद्धी तेजस्वी होण्यास मदत होते. वास्तुदोष जाण्याकरिता रोज तीन पाठ आठवडाभर करावेत. याची सुरुवात बुधवारीच करावी. तुपाचे दिवा व उदबत्ती ही लावावीच. बाहेरचा त्रास असेल, संतती मंदती गतिमंदी असेल तर अशा व्यक्तीला रोज सकाळ संध्याकाळ श्री विष्णू सहस्त्रनामाचे पाठ ऐकावेत. घरामध्ये कोणी व्याधीग्रस्त असेल तर विष्णू सहस्त्रनामाचा पठणाने व्याधी नष्ट होऊन शरीराभोवती एक सुरक्षा कवच उभे राहते. श्री विष्णू मंदिरात बसून जो कोणी या स्तोत्राचा पाठ करतो त्याचे सर्व माहीत अहित नाहीसे होते, त्याला छळणाऱ्या सर्व गोष्टींचा परिहार होतो. विष्णू सहस्त्रनामाचे कोणत्याही प्रकारचे अनुष्ठान करायचे असेल तर त्यासाठी रुद्रक्षाप विमोचन विधी करणे आवश्यक आहे. परंतु जर ते शक्य नसेल तर त्याच्याऐवजी विष्णू सहस्त्रनामाच्या आधी व शेवटी तीन वेळा ओम नमः शिवाय आणि तीन वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय धीमही असा जप करावा. श्री विष्णू सहस्त्रनामाच्या फलश्रुतीत असे म्हटले आहे की जो या स्तोत्राचे पठण करेल त्याने दिले पाहिजेत अशी सर्व दाने दिले आहेत आणि केल्या पाहिजेत अशा सर्व देवांचे पूजन केले आहे.
पिंपळाच्या पारावर बसून विष्णूचे ध्यान करीत जो विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करतो त्याची शतकोटी कल्पामधील साचलेली पातके हळूहळू नष्ट होतात. शिवलीलामृत शिवला शिवालयात तुलसीवनात बसून जो विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करतो त्याला कोट्यावधी गायी दान दिल्याचे फळ प्राप्त होते आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो, असे चक्रपाणीचे वचन आहे. श्री विष्णू यांच्या अच्युत, अनंत, गोविंद या तीन देव नावांनी कोणत्याही प्रकारचा रोग नाहीसा होतो. आपल्याला कुठल्याही कामासाठी घरातून बाहेर पडायचे असेल तर तेव्हा उंबरठ्याबाहेर उजवे पाऊल ठेवण्याआधी मनातल्या मनात चार वेळा नारायण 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 असे नाम घ्यावे. विष्णू सहस्त्रनामाचे नियमित पठण केल्याने आर्थिक समस्या दूर होते आणि पैसे कमवण्याचा मार्ग मोकळा होतो. विष्णू सहस्त्रनामाचे पठण केल्याने मन शांत राहते. घरामध्ये निसंतान झालेल्या लोकांना दररोज विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. श्री गुरुदेव. मित्रांनो, जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.